नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. होलीनंतर या तीन राशींना लागेल श्रीमंतीचा रंग. शनीच्या कृपेने धनाने भरेल झोळी, मिळणार अपार पैसा आणि संपत्ती. चला तर मग पाहूया अशा कोणत्या तीन राशी आहेत. 29 मार्च रोजी न्यायदेवता शनी गुरुच्या राशीमध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरुच्या राशीमध्ये शनीने प्रवेश केल्याने काही राशींच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे महत्त्व आहे. या ग्रहांमध्ये एक शनी आहे, ज्याला सर्वात जास्त शक्तिशाली ग्रह मानतात. शनी प्रत्येक 2.5 वर्षानंतर राशी परिवर्तन करतात, ज्याचा परिणाम राशीचक्रातील 12 राशींवर दिसून येतो. जीवनात कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिसून येतो. 29 मार्च रोजी न्यायदेवता शनी गुरुच्या राशीमध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरुच्या राशीमध्ये शनीने प्रवेश केल्याने काही राशींच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. या राशींना प्रत्येक क्षेत्रात अपार यश तसेच भरपूर धन लाभ मिळू शकतो. जाणून घेऊया शनीच्या राशी परिवर्तनामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो. वैदिक पंचांगानुसार शनी 29 मार्च 2025 रोजी 11:01 मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्या राशीमध्ये शनी 2, 5 आणि 9व्या भावात प्रवेश करतो तेव्हा तो चांदीच्या पायाने प्रवेश करतो. यामुळे तीन राशींना भरपूर लाभ मिळू शकतो. कर्क राशी. चंद्राची राशी कर्क राशीमध्ये न्यायदेवता शनी प्रवेश करणार आहे. मीन राशीमध्ये प्रवेश करून या राशीच्या भाग्य भावामध्ये विराजमान राहणार. भाग्य भावामध्ये विराजमान राहिल्याने या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. या लोकांच्या जीवनात येणारी आव्हाने समाप्त होऊ शकतात. तसेच नोकरी व्यवसायात भरपूर लाभ मिळू शकतो. या लोकांना मेहनतीचे फल मिळेल. शनिदेवाच्या कृपेने या राशीच्या लोकांना शारीरिक आणि मानसिक तणावातून मुक्तता मिळेल. तसेच या लोकांचे काम पाहून यांचे बॉस यांच्यावर मोठी जबाबदारी देऊ शकतात. तसेच ज्या लोकांना उच्च शिक्षण घ्यायचे आहे त्यांना यश प्राप्त होऊ शकते. उच्च शिक्षणासाठी हे लोक विदेशात जाऊ शकतात. बिझनेसमध्ये या लोकांना नफा मिळू शकतो. कुंभ राशी. या राशीच्या लोकांसाठी शनीचा गुरुच्या राशीमध्ये मीन राशीमध्ये प्रवेश आनंद घेऊन येऊ शकतो. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालू शकता. जीवनात सुखशांती नांदू शकते. तसेच दीर्घकालापासून अडकलेले कार्य पूर्ण होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा दिसून येईल.
ज्यामुळे या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. आकस्मिक धन लाभ मिळण्याचे योग जुळून येईल. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांसाठी शनीचा मीन राशीमध्ये प्रवेश लाभदायक ठरू शकतो. या राशींमध्ये शनी पाचव्या स्थानी विराजमान आहे. अशात या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. जीवनात दीर्घ कालापासून अडकलेले अडचणी समाप्त होऊ शकते. याशिवाय हे लोक स्वतःवर खूप जास्त लक्ष केंद्रित करतील, ज्यामुळे ते स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आणतील. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी दूर होतील. तसेच या लोकांचा पगार वाढ होऊ शकतो. या लोकांना वाहन, संपत्ती, कार खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. अशा प्रकारे आपण पाहिलं होळीनंतर या तीन राशींना श्रीमंतीचा लागेल रंग. शनीच्या कृपेने धनाने भरेल यांची झोली, मिळणार अपार पैसा आणि धनसंपत्ती. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.